नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण भोगीची भाजी करणार आहोत पारंपरिक पद्धतीने वाटण करून. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी ही भाजी घेतलेली आहे धुवून स्वच्छ. त्याच्यामध्ये आपण अद्रक, लसूण, कांदा, टमॅटो, दोन मिरची, कोथिंबीर आणि खोबरं हे वाटण करणार आहोत. आणि खड्या मसाल्यांमध्ये तेजपत्ता घेतलेला आहे आपण, धणे, तसेच आपण बडी इलायची, लवंग, काळी मिरी, दालचिनी घेतलेली आहे, खसखस आणि तीळ. तर आपण हे सर्व वस वाटण जे आहे तळून घेणार आहोत. आपण तेल ठेवलं आहे गरम व्हायला. प्रथम आपण त्याच्यामध्ये कांदा आपण परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघू शकता आपण आपला जो कांदा आहे छान परतला गेलेला आहे. आता आपण खोबरं घेऊयात परतून. खोबरं देखील आपलं चांगल्या प्रकारे परतून झालेलं आहे. त्यानंतर आपण सगळे खडे मसाले जे आहेत भाजून घेणार आहोत. दोन मिरच्या देखील त्यामध्ये आपण भाजून घेणार आहोत. बघू शकता मैत्रिणींनो, आपला मसाला रेडी झालेला आहे. तर आपण आता हे सगळं वाटण करून घेऊयात आणि फोडणी देऊयात. तर मी कुकर ठेवलेला आहे, आपलं वाटण झालेलं आहे. तेल तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे सर्व वाटण टाकूयात. हे वाटलेलं सर्व मसाला छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर मी आपला घरगुती मसाला टाकणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही काळा मसाला किंवा तुमच्या आवडीनुसार कुठलाही मसाला तुम्ही वापरू शकता. मसाला चांगला तेल येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. बघू शकता मैत्रिणींनो, मसाल्याला खूप सुंदर असं तेल सुटलेलं आहे. छान मसाला भाजून झाला आहे. आता ह्या सर्व भाज्या आपण त्या मसाल्यामध्ये ॲड करूयात. भाज्या सगळ्या मसाल्यामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आपल्याला लागेल तेवढं तुम्ही पाणी यूज करू शकता. जेवढी तुम्हाला घट्ट पातळ अशी भाजी करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी त्यात ॲड करू शकता.
चवीनुसार मीठ.
आता आपण ह्याला झाकण लावूयात आणि एक चार ते पाच शिट्ट्या करून घेऊयात, म्हणजे आपली भाजी रेडी होईल.
त्यानंतर आपण कुकर लावूयात. तर पाहू शकता मैत्रिणींनो, आपली भोगीची भाजी रेडी झालेली आहे, मस्त अशी.
बघू शकता मैत्रिणींनो, आपली मस्त अशी भोगीची भाजी तयार झालेली आहे. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine vlogsला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक आणि शेअर देखील करा, तसेच बेल आयकन प्रेस करा. तर आपली ही भोगीची भाजी जी आहे मस्त अशा बाजरीच्या भाकरीसोबत आपण खाऊ शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.